महत्वाची बातमी, वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात महिला डॉक्टरची दादागिरी पाहायला मिळाली आहे. उपचार न करता ताटकळत ठेवल्याची माहिती रुग्णांनी दिली आहे. YAVATMAL येथील स्वर्गीय वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय संपूर्ण जिल्ह्यातून रुग्ण उपचारासाठी येतात. तसेच या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांमध्ये गोरगरीब रुग्णांचा मोठ्या प्रमाणात समावेश असून ते खाजगी रुग्णालयात उपचार करू शकत नाही, म्हणूनच ते येथे उपचारासाठी येतात. मात्र YAVATMAL येथील रुग्णालयात त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांकडून रुग्णाला नेहमीच हीन वागणूक दिल्या जात असल्याचाही अनेकांना अनुभव आला. अशातच 27 जुलै रोजी 10 वाजताच्या सुमारास एक पॅरालिसिस झालेला रुग्ण उपचारासाठी दाखल झाला होता. मात्र त्या रुग्णावर उपचार न करता त्याला 5 ते 6 तास क्षुल्लक कारणावरून ताटकळत ठेवले. त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेल्या मेडिसिन डिपार्टमेंटच्या डॉक्टर स्मिता वाघ यांनी रुग्णावर उपचार केलेच नाही, मात्र त्यांच्या नातेवाईकांनाही शिवीगाळ केली व उद्धट वागणूक दिली. त्यामुळे या डॉक्टरांविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला जात असून यांच्यावर रुग्णालय प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी अशी मागणी यावेळी रुग्णांच्या नातेवाईकांकडून करण्यात आली आहे.
मग काय करू?
काय करू?
डॉक्टरचं काम डॉक्टर करतं ना. डॉक्टरचं काम डॉक्टरचं करणार.
मी
दुसरी गोष्ट काय काम आहे डॉक्टरचं? दुसरी गोष्ट काय काम आहे डॉक्टरचं?
मॅडम, ऐकलं असं म्हणजे ओरडून काही होत नसते.
मग तुझं ओरडून तुझ्याकडे ठेव.
तुम्ही पण सर्व्हिसवर आहे, मी पण CISF आहे, असं नाही चिल्लर नाही आहे, सेंट्रलवाला आहे मी पण.
हा, हो, तुझं जे असेल ते तिकडे कर, ठीक आहे? हो, मी काय करू शकत नाही.
ऐकून घ्या माझं.
तुझं ते घरी असेल, माझ्यासमोर जोरदार
हो, घरी आहे ना ते. मी काय म्हणतो, मी जे लिहिलं आहे ते चुकीचं आहे.
मग तुला सुट्टी कोणी सांगितली?
मला लिहून द्या तुमचं नाव वगैरे, मी पेशंट मग चेक करा.
मी कशाला लिहून देऊ? तू कोण लागला?
maharashtra TV 24 साठी अक्रम दिवान, YAVATMAL.